SANGLI KRUSHNA नदी पाणी धोक्याच्या पातळीकडे. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कृष्णा नदी आयुर्वेद पुलाजवळ चौतीस पॉईंट नऊ फूट पाणी पातळी होती. तसे पाहायला गेले तर सांगली धोक्याची पातळी ही पस्तीस फुटापासून सुरू होते. मगरमच्छ कॉलनी असेल, सूर्यवंशी प्लॉट असेल, तिथे सदोतीस फूट पाणी आल्यावर शिरते. काही वेळातच सांगली कर्नाळ रस्त्यावर पाणी येईल असे एक मत सांगलीकर यांनी सांगताना म्हणाले की,
आता सध्या पाण्याची पातळी पस्तीस फूट आहे आणि कर्नाळ रस्ता पस्तीस छत्तीस फुटाला बंद होतोय. आता सध्या सूर्यवंशी प्लॉट काकानगर या एरियामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि मगरमच्छ कॉलनीमध्ये एक्केचाळीस बेचाळीस फुटाला मगरमच्छ कॉलनीमध्ये पाणी येऊ शकते.
आता किती क्षेत्र बाधित झाले?
तरी पण भरपूर झालेला आहे इकडं. क कर्नाळ कर्नाळ रस्ता तर बंदच होणार आता थोड्या वेळात. छत्तीस सदोतीस फुटला कर्नाळ रस्ता बंदच होतोय.
तुमचं नाव?
धनाई शिंदे.
धरणात शंभर टी एम सी पाणी साठा झाला आहे. तसेच चांदोली धरणातून अडतीस हजार क्युसेक पाणी विसर्ग सुरू असल्याने वारणेचा प्रवाह कृष्णा नदीच्या पाण्याला मागे दाबतो, त्यामुळे मागील सखल भागात पाणी शिरत आहे. सध्या श्री स्वामी समर्थ मंदिर, सांगली स्मशान घाट, हरिपूर घाट, सरकारी घाट येथे पाणी आले आहे. पाणलोट परिसरात पावसाचा जोर कमी अथवा वाढल्यास गरजेनुसार धरणातून पाण्याचा विसर्ग कमी अथवा वाढण्याची शक्यता आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी यांनी पूर परिस्थिती सावरण्यास प्रशासन सज्ज आहे. नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये, प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. सांगलीहून विशेष प्रतिनिधी अमृत राजमाने, Vision News Sangli. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News Sangli.